ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सध्याची तरुण पिढी ड्रग्ज, गांजा, पावडरच्या विळख्यात अडकली असून हिललाईन पोलिसांनी खुलेआम मादक पदार्थाचे सेवन करणाऱ्या 7 तरुणांना अटक केली. एकीकडे आजची तरुण पिढी ड्रग्जच्या आहारी गेली आहे. अशा तरुणांना अंमली पदार्थ घेण्यापासून रोखण्यासाठी हिललाईन पोलिसांनी कंबर कसली आहे. हिललाईन पोलिसांनी खुलेआम अंमली पदार्थांचे सेवन करणाऱ्या 7 तरुणांना पकडून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. त्यांना आज न्यायालयात हजर केलं असता त्यांच्यावर खुलेआम दारूचे सेवन केल्याचा गुन्हा दाखल करत न्यायालयाने त्यांना 28 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. हिललाईन पोलीस स्टेशनचे क्राईम PR Popat Karadkar यांनी सांगितले की हिललाईन पोलीस लवकरच या मादक पदार्थांच्या विक्रेत्यांवरही कारवाई करणार आहेत.
काल हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आम्ही गस्त करीत असताना वेगवेगळ्या ठिकाणी एकूण 7 इसम अंमली पदार्थाचे सेवन करताना मिळून आलेले आहेत. त्यांना पोलीस ठाण्यास आणून त्यांच्यावरती NDPS ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलेले आहेत. त्यांना न्यायालयासमक्ष आज रिमांडकामी हजर केले. न्यायालयाने त्यांना 28 तारखेपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. आता लवकरच हे लोक कुठून अंमली पदार्थ विकत घेत होते, अशा विक्री करणारे यांचा शोध घेऊन त्यांच्यावर लवकरच लवकर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू करणार आहोत.
सर, आरोपींची पार्श्वभूमी आहे काय?
आरोपीची पार्श्वभूमी त्यांच्यावर अभिलेख तपासला, त्यांच्याविरुद्ध कुठलेही गुन्हे असे दिसून येत नाहीत, परंतु ते नशा करण्याचा त्यांचा उद्देश असावा.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.